धारावीतली ही अशी एक चाळ आहे जिथे हे जे लोक इथे राहतात यांना अंधार यांच्या कायम समोर असतो, उजेड यांच्या नशिबात नाही आहे. पण याच्यापेक्षा आणखी एक भयंकर गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, ती म्हणजे इथे समोर नाली वाहते, ते लोक इथे राहतात, अगदी काही फुटं त्यांचं अंतर आहे. ही नाली आहे आणि त्यांचं हे घर आहे. त्या नालीपासून घराच्या समोर ते राहतात. हे नालीतला दुर्गंधी जी आहे नालीतली खूप मोठ्या प्रमाणावर येते, म्हणून त्यांनी ते झाकून घेतलंय. पण त्याच्यातला जो वास आहे तो इथे कायम येतो.
खोल के दिखा दो जरा।
त्याच्या ती सगळी नाली पॅक झालेली आहे, त्याच्यातली घाण आजपर्यंत ते कधी
हाँ, किस तरह से हम रह रहे हैं कि यहाँ छोड़ने की आदत इज्जत हो गई हम लोग की कि छोड़ेंगे। हम भी यहाँ सर्विस करते थे, सीनियर सेक्शन इंजीनियर थे, और आज यहाँ से पचास साल से हम बॉम्बे में रह रहे हैं, लेकिन अब नहीं छोड़ने का दिल था, अब है।
हाँ
वहाँ जाके लोग बोलते हैं कि चाचा आप ही कचरा डालते हो और एक कचरा इतना फंसा, हमने कहा कोई आ ही नहीं रहा, आप आए हो, नहीं कोई नहीं आता है देखने के लिए, कोई नहीं आता है कि आके देख के वो करे, आएंगे तो उधर एक
हम्म
पानी ना इधर से पूरा सब पानी भर जाता है।
ऐसा फेंक देंगे और चले जाएंगे। हम बोलते हैं कि इधर तो कुछ करते ही नहीं हो,
ये साफ करने के लिए कोई नहीं आता है.
कोई नहीं आता है, कोई नहीं
आते हैं साल में एक बार
उधर देखिए,
आता है।
साफ होता है, साल में एक बार.
उधर देखिए, हाँ
आइए
नहीं देख लीजिए आप लोग, नहीं तो मतलब बिल्कुल जाम हो,
हाँ, ये जो पूरा जाम हुआ है, ये कचरा पूरा ब्लॉकेज हुआ है, वो कोई साफ करने नहीं आता है.
कोई नहीं आता।
आता है साल में एक बार होता है बस, वो भी
हम्म
वो वो पूछ रहे हैं कोई साफ करने आता है क्या, ये बताओ।
ऊपर ऊपर से निकाल लेता है, मट्टी अंदर का निकालता नहीं.
नहीं, कोई नहीं आता है, कोई नहीं आता।
नहीं, रोज नहीं आता है, रोज कोई नहीं आता, साल में एक बार, साल में एक बार.
साल में एक बार, बारिश के पहले.
हाँ, बारिश से पहले बिल्कुल
हाँ, बारिश के पहले
बारिश के दिनों में क्या हाल होता है फिर इधर?
पूरा भर जाता है पानी, जरा सा बारिश होता है पूरा. अभी पानी नहीं भी भरेगा तो भी भर जाता है पानी.
वो
अभी तो ये रिडेवलपमेंट की वजह से आपको दूसरी जगह जाना है ना?
हाँ जी, जा, जाने पड़ेगा। और वहाँ जो है वहाँ भी नहीं बताया कि यहाँ लोगों से पूछे सब यही बोलते हैं चाचा आप ही क्यों कचरा फेंकते हैं।
हम्म
हमने कहा भैया कचरा फेंकना सबका काम है, नहीं फेंकते हैं तो क्या हमसे झगड़ा करें हम?
हम्म हाँ, तर हाँ
इधर देखिए, आगे देखिए, आगे भी देखिए, पूरा ब्लॉक है एकदम.
नहीं देख लीजिए, सब दिखा दीजिए।
आइए, ये खाली ऊपर ऊपर से साल में एक बार निकाल लेते, खाली ऊपर ऊपर से, अंदर मट्टी वट्टी सब ऐसे ही रहता है.
हम्म
देखिए कितना कचरा है, दीवार कितना है, कचरा कितना है, देखिए.
बारिश का पानी भर जाता है पूरा घर में?
हाँ, आ जाता है.
पूरे घर में आ जाता है हर साल?
हाँ, पानी घर में आता है. ज़्यादा बारिश होता है ना, जब भी रेलवे वेलवे बंद होता है तो पानी हमारे घर में भी आ जाता है.
हाँ, हर बार.
हाँ,
तो उस टाइम पे क्या करते हैं आप, बच्चे बीवी सब ऊपर जाके रहते हैं?
क्या करते हैं, माले पे रहते हैं जाके, क्या करेंगे. हाँ
सामान वगैरह तो हर साल खराब होता होगा?
हाँ, पांग वगैरह तो खराब होता ही है ना सर, हाँ, आइए आगे आइए.
हर साल खराब होता है.
गुड़िया इधर बता, देखो अभी पानी थोड़ा सा पानी का चार बजे नल आया, पानी चालू होएगा ना, इधर से पूरा पानी आ जाता है.
हम्म.
कचरा देखिए उधर
आता ही जी नाली आहे ती नाली आणि इथलं अगदी एक ते दोन फूट अंतर आहे. जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा त्या नालीतलं पाणी इथून इथून खाली येतं आणि हे जेव्हा भरतं तेव्हा यांच्या जो घराचा उंबरा आहे त्याचा आणि याचा अंतर एकदम बरोबर समांतर आहे.
घर के अंदर भी आता
त्याच्यामुळे या नालीचं पाणी थेट यांच्या घरामध्ये सुद्धा जातं.
ही Dharavi, इथली गटर, इथलं अगदी नाल्याच्या समांतर यांच्या घरांचे उंबरे, ही जी भयंकर अवस्था, इथल्या लोकांना त्यामुळे अनेक आजार होतात, दम्याचे आजार होतात, हृदयाचे आजार होतात, अशी परिस्थिती आहे. धारावीचा पुनर्विकास तर होणार आहे, मात्र या लोकांना या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेलं जाणार आहे. पण अशा ठिकाणी नेलं जाणार आहे, कधी सांगितलं जातं की मुलुंड डम्पिंग ग्राउंडवरती नेलं जाणार आहे, जिथे अख्ख्या मुंबईचा कचरा टाकला जातो. गोवंडीचं जे डम्पिंग ग्राउंड आहे तिकडचं, त्या भागातलं, तिकडे नेलं जाणार असं सांगितलं जातं, तिथेही कचरा टाकला जातो मुंबईचा. म्हणजे या लोकांना एका डम्पिंग ग्राउंडमधून उचलून दुसऱ्या डम्पिंग ग्राउंडपर्यंत नेणार असं सध्याचं चित्र सांगितलं जातंय. त्यावरच या लोकांचा मुख्य आक्षेप आहे, तो म्हणजे आम्हाला तुम्ही चांगल्या ठिकाणी राहायला घरं द्या, कारण ही जे पिढ्यानपिढ्या नालीच्या समोर राहत आहेत, ही जी नाली, हे घर तुम्ही बघताय समोर नाली काही फुटांवर आहे, तर इथल्या महिलांचं, लेकरांचं असं म्हणणं आहे, वृद्धांचं, की आम्हाला इथले आजार झालेत, इथली परिस्थिती राहण्यायोग्य राहिलेली नाही आहे. पण रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टचा खरंच या लोकांना फायदा होणार आहे का? हे पूर्ण Dharavi तुम्ही पाहिली, पूर्ण Dharavi मी तुम्हाला फिरून दाखवली. रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट हा धारावीकरांच्या कितपत फायद्याचा ठरणार हे अजूनही अनिश्चित आहे. प्रोजेक्ट तर होणार आहे, इथे मतमतांतर आहे. धारावीतले काही लोक म्हणतात की हा प्रोजेक्ट पाहिजे, आम्हाला याच्यामुळे फायदा होईल, पण आम्हाला मोठी घरं द्यावी, असं काही लोकांचं म्हणणं आहे.